हे विसरू नका. गोरगरिबांना ज्यांनी लाथाडलं, गोरगरिबांच्या तरुणांच्या स्वप्नांची राखरांगोळी ज्यांनी केली त्यांना अजिबात विसरू नका. रात्र रात्र जागून ज्यांनी अभ्यास केला त्या लेकरांच्या ताटातलं देखील, त्या ले लेकरांच्या स्वप्नातलं देखील त्यांना ओरबडून काढलं गेलं. अशा मुलांच्या नीटच्या परीक्षांचे घोटाळे झाले आणि धनदांडग्यांना, धनिकांच्या लेकरांना प्रवेश मिळाले हे पण विसरू नका. सध्या महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच तापलेलं आहे आणि या तापलेल्या तव्यावरती गोरगरिबांच्या स्वप्नांना फ्राय करण्यासाठी त्यांच्या पिढ्या, त्यांची मुलं, त्यांच्या मुलांचं शिक्षण, त्यांच्या मुलांची प्रगती, त्यांच्या मुलांसाठी नोकरीची स्वप्न हे सारं एका क्षणात संपविण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी फोडाफोडीचं राजकारण केलं, ज्यांनी फोडाफोडी करून सत्ता मिळविली, असे प्रबल सत्ताधारी सध्या मैदानामध्ये आहेत. मतदानासाठी आता काही मोजके दिवस उरलेले आहेत आणि या भरलेल्या जत्रेमध्ये आपल्याला वेगवेगळी खाद्यान्नाची पालं दिसतील, दुकानं दिसतील, त्यांचा स्वाद आपल्याला भुरळ घालील. वेगवेगळे डोंबारी, वेगवेगळे कलावंत आपलं मन मोहून घेतील. पण या दोन दिवसाच्या जत्रामध्ये आपल्याला घर आहे, आपल्याला कुटुंब आहे, आपल्याला मुलं आहेत हे विसरू नका. जत्रा संपल्यानंतर आपल्याला पुन्हा आपल्याच घरी परतायचं आहे. आपल्याला पुन्हा तेच कष्ट करायचे आहेत, आपल्याला पुन्हा तेच श्रम करायचे आहेत, आपल्याला आपल्या शेतीत मातीत राबायचं आहे आणि आपल्या आयुष्याची ज्यांनी माती केली त्यांना धडा शिकवायचा आहे. तुमच्या गरजा, तुमचे प्रश्न याची परिपूर्ती झाली का याचा शांत डोक्यानं विचार करायचा आहे आणि त्यासाठी लोकशाहीनं तुम्हाला कुणाला स्वीकारायचं आणि कोणाला नाकारायचं याचा अधिकार दिलेला आहे आणि तो अधिकार म्हणजे मतदान आहे. ते मतदान तुम्हाला तुमच्या भविष्याची, तुमच्या मुलांची, तुमच्या शिक्षणाची, त्यांच्या नोकरींची स्वप्न पूर्ण करण्याची संधी आहे हे विसरू नका. आणि तरुणांनो आणि पालकांनो, हे देखील विसरू नका की ज्या लोकांनी तुमच्या नोकरीच्या संधी हिलावून घेतल्या, ज्या लोकांनी तुमच्या शिक्षणाचं कंबरडं मोडलं, शाळा बंद करण्याचे प्रयत्न केले, कर्मचाऱ्यांची भरती कमी करून कंत्राटदारी पद्धतीला पुढे केलं, ते विसरू नका. तलाठी भरती, आरोग्य कर्मचाऱ्यांच्या भरती अशा वेगवेगळ्या नोकर भरतींच्या जाहिराती काढल्या. आपण लाखोनं करोडोनं अर्ज भरले आणि ते अर्ज भरण्यासाठी हजारो रुपयांचे परीक्षा शुल्क आपल्याकडून वसूल केले गेले. हा सर्व वसूल झालेला पैसा खाजगी कंपन्यांकडे जमा झाला, खाजगी कंपन्यांचे टेंडर घेणाऱ्या कंपन्यांना फायदा झाला, पण आपल्याला काय मिळालं?
त्या कंपन्यांच्या माध्यमातून परीक्षांचे घोटाळे झाले, त्या कंपन्यांच्या माध्यमातून गोरगरिबांचे स्वप्न नाकारले गेले, त्यांच्या संधी नाकारल्या गेल्या आणि लाखो रुपये भरण्याची ज्यांची क्षमता आहे अशा वशिल्यावरती नोकऱ्या दिल्या गेल्या. त्यामुळे हे विसरू नका, गोरगरिबांना ज्यांनी लाथाडलं, गोरगरिबांच्या तरुणांच्या स्वप्नांची राखरांगोळी ज्यांनी केली त्यांना अजिबात विसरू नका. एवढंच नाही तर दिवस रात्र अभ्यास करणारे, दिवस रात्र मेहनत करणारे, डॉक्टर इंजिनिअरिंगचं स्वप्न पाहणारे, उच्च शिक्षणाची आस धरणारे आमची लेकरं उपासपोटी रात्र रात्र जागून ज्यांनी अभ्यास केला त्या लेकरांच्या ताटातलं देखील, त्या ले लेकरांच्या स्वप्नातलं देखील त्यांना ओरबडून काढलं गेलं. अशा मुलांच्या नीटच्या परीक्षांचे घोटाळे झाले आणि धनदांडग्यांना, धनिकांच्या लेकरांना प्रवेश मिळाले, हे पण विसरू नका. मागच्या चाळीस वर्षात प्रयत्न करून करून ज्या समाजसेवकांनी, ज्या संस्थांनी, ज्या संघटनांनी जाती अंतापर्यंत समाज आणून ठेवला, जातीभेद संपवून मानवतेचं बीज रोवण्याचा प्रयत्न केला, त्या जाती जाती त्या धर्मात धर्मात द्वेष निर्माण करण्यासाठी माणसातलं माणूसपण संपवून माणुसकी हलाल करणाऱ्यांनी ज्यांनी गलिच्छ राजकारण केलं त्यांना विसरू नका. अंतरवली सराटीमध्ये फोडलेली डोकी आणि रक्तबंबाळ झालेल्या मायमावल्यांना विसरू नका. हक्कासाठी न्यायासाठी लढणाऱ्या मनोजदादा जरांगेवरती एस आय टी नेमण्याचा आणि त्यांना दडपून दाबण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना विसरू नका. मराठा आरक्षणाचा लढा मोडीत निघावा यासाठी जाणीवपूर्वक सत्तेचा वापर करणाऱ्यांना विसरू नका. कष्ट करून स्वावलंबी जीवन जगणाऱ्या मुस्लिम बांधवांना, ज्यांना कुठलीही सरकारकडून अपेक्षा नाही, जे स्वतःच्या हिमतीवर स्वतःच्या ताकदीवरती आपलं जीवन जगता आहेत, त्या मुस्लिम बांधवांचा विनाकारण द्वेष करून त्यांना सामाजिक मानसिकदृष्ट्या नेहमी संशयाच्या गर्तेत लोटून संशयानं पाहणाऱ्यांना विसरू नका. ज्या राज्यात जात धर्म पाहून कामे केली जातात, ज्या राज्यात धर्माच्या आधारावरती गोरगरिबांकडे दुर्लक्ष केलं जातं, त्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं जातं, ज्यांच्या जीवन आवश्यक वस्तूंचे भाव वाढून त्यांना दारिद्र्याच्या खाईत लोटण्याचे प्रयत्न केले जातात, अशा शेतकरी आणि कष्टकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या सरकारकडे त्यांनी केलेल्या अन्याय आणि अत्याचाराला विसरू नका. गोरगरिबांनो, शेतकऱ्यांनो, कष्टकऱ्यांनो आणि मध्यमवर्गीयांनो, डोळे उघडे ठेवा. ही सत्तेची राजकारणाची नशा तुमच्या भविष्याला उद्ध्वस्त करू शकते. म्हणून ह्या दोन दिवसाच्या नशेतून बाहेर या आणि आपल्या लेकरांच्या भविष्याकडे पहा. ही संधी वाया घालू नका. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला डोळसपणे भविष्य आणि बुद्धी शाबूत ठेवून मतदान करा. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.